नमस्कार मित्रांनो, मी santosh_waghmare, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल marathiyojna2.0 वरती. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय घेतला असून 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्याचा मोठा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. कर्जमाफीच्या या योजनेत सहभागी शेतकऱ्यांना त्यांचे नाव यादीत आहे का हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. चला तर या निर्णयाचा सविस्तर आढावा घेऊया. आता आपण पाहूया की कर्जमाफीचा उद्देश आणि लाभार्थी कोण असणार आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक संकटातून बाहेर काढणे आणि शेतीसाठी नवा उमेद देणे. या योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्यात येईल. यामध्ये अल्पभूधारक, सीमांत शेतकरी आणि ज्या शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती खालावलेली आहे त्यांचा पण समावेश असणार आहे. योजना लागू करण्यासाठीचे निकष, तर कर्जाची मर्यादा 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केले जाईल. कर्ज घेण्याची कालावधी 2021-22 पर्यंतचे घेतलेले कर्ज या योजनेत समाविष्ट केले जातील. शेतकऱ्यांची ओळख आणि लाभार्थी यादी तयार करताना प्रामाणिक कर्जदारांचे खातरजमा केली जाईल. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी अगोदर कर्ज टायमावर परतफेड केली त्यांनाच सर्वात प्रथम लाभ मिळणार आहे. जिल्हास्तरीय याद्या जाहीर झालेल्या आहेत. तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील स्वतंत्र याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. या याद्यामध्ये शेतकऱ्यांचे नाव, कर्जाची रक्कम आणि बँकेचा तपशील यांचा समावेश असेल. शेतकऱ्यांना त्यांची नावे तपासण्यासाठी बँकेशी किंवा जिल्हा कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी अर्ज कसा करायचा आहे हे आपण पाहूया. तर अर्जाची प्रक्रिया मित्रांनो, शेतकऱ्यांनी संबंधित बँकेमध्ये किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज सादर करायचा आहे. तर आता अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला काय काय आवश्यक डॉक्युमेंट लागणार आहेत ते आपण पाहूया. सर्वात प्रथम सातबारा उतारा, आधार कार्ड, बँकेचे खाते आणि कर्ज व्यवहाराचे पुरावे आवश्यक असतील. सत्यापन प्रक्रिया म्हणजेच सादर केलेल्या अर्जाची सत्यता पडताळण्यासाठी कर्जमाफीसाठी मंजुरी दिली जाईल. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया, तर या निर्णयावर शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक शेतकऱ्यांनी हा निर्णय सकारात्मक असल्याचं मत व्यक्त केलं आहे. आमच्यासारख्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरेल असं पण एका शेतकऱ्यांनी बोललं आहे. सरकारने या योजनेची अंमलबजावणी वेगाने करण्यासाठी जिल्हास्तरीय समित्या स्थापन केल्या आहेत. याद्या वेळेवर प्रसिद्ध करून शेतकऱ्यांना लाभ मिळेल याची खात्री केली जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा मिळणार आहे, त्यांना पण या व्हिडिओबद्दल माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आणि तुम्हाला जर काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.